नमस्कार, एन डी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहूयात बातमी आरोग्यविषयक सेवेची. माऊली हार्ट अँड क्रिटिकल केअर हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ माजलगाव येथे संपन्न. डॉक्टर राधाकिशन डाके व डॉक्टर प्रियंका डाके यांच्या माऊली हार्ट अँड क्रिटिकल केअर हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी माजलगाव येथे बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील, माजी आमदार मोहनराव काका सोळंके, बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबुरावजी पोटभरे, माजलगाव विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नारायण ढक, मोहनदादा जगताप व्हाईस चेअरमन छत्रपती सहकारी साखर कारखाना सावरगाव, वीरेंद्रदादा सोळंके लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखाना तेलगाव, माननीय चंद्रकांत शेजूळ तुळजाभवानी अर्बनचे अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयदत्त नरवडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपाध्यक्ष श्रीहरी मोरे नाना, ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दयानंद भाऊ स्वामी, ज्येष्ठ नेते कचरूतात्या खळगे, माजी नगराध्यक्ष सालभाई चाऊस, माजी नगराध्यक्ष शेख मंजूरभाई, सतीश कदम, माजी सभापती पंचायत समिती माजलगाव अरुणरावजी इंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्यासह सर्व क्षेत्रातील मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचा सत्कार माऊली हार्ट अँड क्रिटिकल केअर हॉस्पिटलच्या वतीने डॉक्टर राधाकिशन डाके व डॉक्टर प्रियंका डाके यांनी केला. माजलगाव शहरात अत्याधुनिक पद्धतीने आरोग्यसेवा मिळणार असल्याने जनतेतून समाधान व्यक्त होत आहे. हॉस्पिटलचा पत्ता: माऊली heart and critical care hospital, R B L बँकेसमोर, जिजाऊ कॉम्प्लेक्स, छत्रपती संभाजी महाराज चौक, माजलगाव. पाहूयात एन डी एम महाराष्ट्र न्यूजने घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट.
सर्व अतिथी, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी विचार मंचावर येऊन स्थान जागा आहे, आपण खुर्च्यावर बसायचं आहे. सर्व उभा राहिलेल्या विनंती आहे की आपण पाठीमागे बसायचं आहे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक नवनिर्वाचित खासदार बजरंग बप्पा सोनवणे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
उभे असणाऱ्यांना सर्वांना नम्र विनंती, कृपया आपण पाठीमागे बसायचं आहे. भरपूर जागा आहे पाठीमागे खुर्च्यावर. उभे असणाऱ्या सर्व तरुणांना विनंती आहे की आपण पाठीमागे बसायचं आहे. या ठिकाणी जाकीर डॉक्टर राधाकृष्ण बारगे त्यांचे वडील व त्यांच्या पत्नी त्यांच्या हस्ते या ठिकाणी बजरंग बाप्पाचं स्वागत झालेलं आहे. त्यानंतर विचार मंचावर विराजमान असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अतिथी माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिक्षण महर्षी माननीय मोहनराव काका सोळंके यांचं स्वागत करण्यासाठी मी डॉक्टर अमरजी वरमाळे यांना विनंती करतो की त्यांनी मोहनराव काका सोळंके यांचं स्वागत करावं. त्या हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमर ज्ञानेश्वर वरमाळे यांना विनंती आहे की त्यांनी माननीय मोहनराव काका सोळंके यांचं शाल व पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. उभा समोर उभा असणाऱ्या कृपया नम्र विनंती आहे की आपण पाठीमागे बसायचं आहे. सर्व तरुणांना फक्त फोटोग्राफर इथं उभा राहतील, बाकीच्या सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी गोंधळ होत आहे. कृपया विनंती आहे की आपण सर्वांनी पाठीमागे उभं राहावं. सर्व तरुण मित्रांना विनंती आहे की आपण पाठीमागे उभं राहावं. यानंतर त्या ठिकाणी विचार मंचावर विराजमान असणारे माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय राधाकृष्ण अण्णा हुके पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी गोविंद शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी माननीय राधाकृष्ण अण्णा हुके पाटील यांचं या ठिकाणी शाल व पुष्पहार घालून स्वागत करावं. माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय राधाकृष्ण अण्णा हुके पाटील. यानंतर बहुजन त्यानंतर लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष माननीय वीरेंद्र भैया सोळंके यांचं स्वागत करण्यासाठी मी हनुमानराव टाके यांना विनंती करतो की त्यांनी भैयांचं स्वागत करावं. लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष माननीय वीरेंद्र भैया सोळंके यांचं स्वागत हनुमानराव टाके यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर माजलगाव नगर परिषदेचे माजी अध्यक्ष नगराध्यक्ष माननीय साहूभाई चाऊस यांचं स्वागत यांचं स्वागत करण्यासाठी मी ॲडव्होकेट अजय परमाळे यांना विनंती करतो की त्यांनी साहूभाई यांचं स्वागत करावं. माजलगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष माननीय साहूभाई चाऊस त्यानंतर माननीय.